E J news में आपका स्वागत है। देगलूर कांग्रेस कमेटी की जानिब से कांग्रेस भवन से लेकर तहसील ऑफिस पर मोर्चा निकाला गया था, जिसको चटनी भाकर खाओ आंदोलन का नाम दिया गया। ये मोर्चा किसानों को अतिवृष्टि में हुए नुकसान की भरपाई हुकूमत की जानिब से वक्त पर ना मिलने और कई मांगों को लेकर निकाला गया था। इस मौके पर कांग्रेसी कार्यकर्ताओं ने तहसील ऑफिस में बैठकर चटनी भाकर खाओ आंदोलन करते हुए चटनी भाकर खाते दिखाई दिए। इस अवसर पर देगलूर तालुका कमेटी की अध्यक्षा श्वेताताई पाटिल ने हुकूमत की किसान मुखालिफ रवैये पर जोरदार भाषण देते हुए हुकूमत को आड़े हाथों लिया। इस अवसर पर देगलूर तालुका कमेटी व शहर कमेटी के पदाधिकारी बड़ी संख्या में मौजूद थे। इस अवसर पर महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस के सचिव तथा देगलूर बिलोली विधानसभा के पक्ष निरीक्षक डॉक्टर दिनेश नवगिरे ने मीडिया से मुलाकात की। देखिए ये रिपोर्ट।
निसर्ग काय आहे, मागच्या दोन वर्षापासनं प्रत्येक मान्सूनमध्ये निसर्गाची अवकाळा होते आणि अतिवृष्टी झाली आहे. ज्या भागामध्ये सरासरी पाऊस पडायचा तिथं अतिवृष्टी खूप झाली. अतिवृष्टी झाल्यामुळे काय झालं, शेतकऱ्याचं जे काही हाताला आलेलं पीक होतं ते सगळं वाहून गेले, शेतकऱ्यांची मातीसहित पीक वाहून गेली. अशा परिस्थितीमध्ये इथल्या भागातला शेतकरी हवालदिल झालेला आहे. सबंध मराठवाड्यामध्ये शेतकऱ्याचा घरावरचं आभाळ म्हणजे पत्रे निघून गेलेत आणि त्याला आभाळ दिसायला लागले, अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये निसर्गाचं आसमानी संकट असताना शासनानं मदत करायला पाहिजे, तातडीनं करायला पाहिजे. परंतु निसर्गाचं आसमानी संकट पण त्यात सरकारचं सुलतानी संकट त्या शेतकऱ्यावर आलंय आणि शेतकऱ्याची तोंडावर आलेली दिवाळी सुद्धा सरकारनं पाहिली नाही. शेतकऱ्याच्या घरीही त्याला कुटुंब आहे, आपल्याला जसं कुटुंब आहे तसं त्यालाही लहान मुलं आहेत, त्यांच्या शिक्षणाचा खर्च आहे, त्यांना नवीन कपडे, त्यांनाही सण गोडधोड आहे. सरकारनं कसलाही विचार न करता पूर्ण दिवाळीमध्ये त्यांना कसलीही मदत केली नाही आणि म्हणून ह्या मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची दिवाळी ही काळी दिवाळी झालेली आहे. आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, आमचे नेते आदरणीय अमित विलासरावजी देशमुख साहेब आणि आपल्या भागाचे खासदार डॉक्टर रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सूचनानुसार आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहे. शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी करण्यासाठी प्रतिकात्मक स्वरूपामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांच्या समवेत या ठिकाणी शेती ठेचा आणि भाकर खाऊन या सरकारचं लक्ष वेधू इच्छितोय की तुम्ही जे काही धनदांगड्या भांडवलदारांचे मोठ्या मोठ्या प्रोजेक्टसाठी, समृद्धी महामार्गासाठी ऐंशी ऐंशी हजार कोटी रुपये देताय, तुम्हाला शेतकऱ्याचं दुःख दिसत नाही. तुम्ही आता तरी डोळे उघडा आणि या शेतकऱ्यांकडे बघा आणि त्यांच्या प्रश्नासाठी भरीव मदत त्यांना करा. जी पंजाबमध्ये पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत केली आहे, कर्नाटक सरकारनं सतरा हजार पाचशे रुपये हेक्टरी मदत केली आहे आणि हे सरकार आठ हजार पाचशे रुपयांना मदत देऊन मोठे मोठे आकडे, पीक विम्याचे आकडे, रस्त्यांच्या दुरुस्तीचे आकडे, हे सगळे मोठे आकडे फुगवून सांगतंय आणि शेतकऱ्याला मात्र या लाभापासून वंचित ठेवतंय. या शेतकरी विरोधी सरकारचा निषेध करण्यासाठी देगलूर तालुका काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही इथे हे प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए E J T V news live.